Chandrapur शहरात शिवा वझरकर याची 25 जानेवारी 2024 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेला आता एक वर्ष झाले आहे. या खून प्रकरणातील आरोपींना जामीन मिळाला असला तरीही त्यांना शहरात राहण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. असे असूनही आरोपी शहरात मुक्तपणे संचार करीत असल्याचा आरोप वझरकर परिवाराने केला आहे. त्यामुळे कुटुंबात भीतीचे वातावरण आहे. या संदर्भात वझरकर परिवाराने पत्रकार परिषदेद्वारे पोलीस प्रशासनाकडे सुरक्षा आणि न्यायाची मागणी केली आहे.
माझं नाव अमित विक्रांत वझरकर. मागच्या वर्षी 25 जानेवारी 2024ला माझा लहान भाऊ शिवा वझरकर याची कूट रचून स्वप्नील काशीकर, हिमांशू कुमरे आणि अन्य सहा लोकांनी याचा खून केलेला आहे. आता वर्षभराच्या आतमध्येच यांच्यापैकी सहा लोकांना बेल भेटलेली आहे आणि हे लोक चंद्रपूरमध्ये आताही वारंवार सगळ्याच ठिकाणी मोकळे फिरून राहिलेले आहे आणि डायरेक्टली इनडायरेक्टली हे लोक आम्हाला धमक्या पण देऊन राहिले आहे. आमच्या साक्षीदारांना किंवा जे काही आम्हाला इंटरनली डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आम्हाला सपोर्ट करतात त्यांना सुद्धा धमक्या देऊन राहिले आहे. तर आमची मागणी हीच आहे की तुम्ही यांच्यावरती काहीतरी आवर आणा या मुलांवरती. यांना हे लोक जे सरकारकडनं यांना कोर्टाकडून या लोकांना जे काही भेटलेलं आहे आदेश, हे लोक चंद्रपुरात फिरू नाही शकत, तर हे लोक चंद्रपुरात फिरत आहे, ते लोक रूल्स तोडत आहे आणि डायरेक्टली इनडायरेक्टली आम्हाला सर धमक्या देऊन राहिले आणि आम्ही घाबरून सगळे लोक फिरत आहे इकडे. आणि आम्ही मोक्याची पण या लोकांसाठी आम्ही निवेदन केलं आहे IG सरांना, SP सरांना, सगळ्यांना आणि याच्यावरती पण प्रोसेस व्हावी ही आमची इच्छा आहे सर.